मुखात राम आणि हातात काम, भक्तीची ही अगदी साधी सोपी व्याख्या. साध्या माणसांच्या भक्तीची अगदी साधी सोपी व्याख्या. एका अवघड विषयाची, धर्म अध्यात्म या अवघड गूढ विषयाची अगदी साधी सोपी व्याख्या. मुखात राम आणि हातात काम म्हणजे काय, तर जिभेवर चांगले शब्द. चांगले शब्द म्हणजे सकारात्मक, सकारात्मक शब्द आणि हातात सकारात्मक काम, उत्पा उत्पादक काम. सकारात्मक म्हणजे उत्पादक चांगलं काम. जिभेवर चांगले शब्द म्हणजे राम येण्यासाठी विचार सकारात्मक उत्पादक असावे लागतात, सकारात्मक असावे लागतात. आणि सकारात्मक विचार करणाऱ्यांच्या हातून सहजासहजी सहसा विध्वंसक कामं घडत नाहीत. झाडं लावणारे हात सहजासहजी सहसा वणवा पेटवीत नाहीत, वणवा विझवतात. म्हणजे जिभेवर चांगले शब्द, सकारात्मक शब्द आणि सकारात्मक विचार आणि हातात सकारात्मक उत्पादक काम, ही भक्तीची साधी सोपी व्याख्या साध्या माणसांच्या सा साध्या माणसांच्यासाठी. म्हणजे चांगले शब्द, चांगले विचार करीत असतानाच चांगलं काम करणं हे भक्तीचं एक स्वरूप, साध्या सोप्या भक्तीचं एक स्वरूप. अवघड माणसांच्यासाठी अवघड भक्तीच्या अनेक व्याख्या आहेत आणि त्यापैकी एक तर कलियुगासाठी, विशेषतः कलियुगासाठी ती एक व्याख्या म्हणून किंवा एक प्रकार म्हणून तिची शिफारस केलेली आहे, ती सुचवण्यात आलेली आहे आणि ती स्वीकारलेली सुद्धा आहे. बहुतेक माणसांनी ही भ्या ही भक्तीची व्याख्या स्वीकारलेली आहे. कलियुगासाठी अत्यंत योग्य भक्ती म्हणजे नामभक्ती. नामभक्ती म्हणजे नामचिंतन, नामचिंतन, नामस्मरण अशा प्रकारची ही भक्ती. म्हणजे ह्या भक्तीमध्ये काय करायचं, तर अखंड नामस्मरण, नामचिंतन हे हा या भक्तीचा एक मूळ गाभा, मूळ गाभा तो आहे. म्हणजे सिनेमात दाखवतात त्याप्रमाणे नारद मुनी तंबोरा घेऊन जसं सारखं नारायण नारायण करत बसतात, किंवा कुठल्या तरी देवापुढं, देवापुढं म्हणजे प्रत्यक्ष देवापुढं नव्हे तर देवाच्या मूर्तीपुढं अखंड तासन तास, अगदी अहोरात्र म्हटलं तरी चालेल, अहोरात्र देवाचं नाव घेत बसायचं आणि देवाच्या मूर्तीवर फुलं, पत्री, तुपाची धार, दुधाची धार सोडीत ब राहायचं. पण अशा प्रकारची भक्ती ही साध्या माणसांच्यासाठी उपयोगाची नाही, ती त्यांना मान्यही होणार नाही. कारण मग असं जर अहोरात्र करत बसलं तर मग पोटा पाण्याचं काय, हा त्यांच्या पुढं प्रश्न उभा राहील. आपलं काम तर आपणालाच करावं लागेल, ते करण्यासाठी देव येणार नाही. मग आपलं काम जर आपणालाच करायचं असेल तर तासन तास देवाच्या मूर्तीपुढं बसून त्याचं नामचिंतन करत बसणं साध्या माणसांना परवडणार नाही. आणि त्याशिवाय दुसरंही असं की जरी समजा मोक्ष, स्वर्गप्राप्ती अशा काही गोष्टी अशा नामचिंतनातून घडत असल्या तरी देव प्रसन्न झाल्यानंतर देवाला आपलं काम करायला सांगणं हे कुठल्याही देवाला, कुठल्याही भक्ताला आवडणार नाही. म्हणजे आपलं रोजीरोटीचं, आपल्या रोजीरोटीचं नांगरणी पेरणी अशा प्रकारचं काम प्रसन्न झालेल्या झालेल्या देवाला करायला सांगणं हे कुठल्याही भक्ताला आवडणार सुद्धा नाही. त्यामुळं आपलं काम तर आपणालाच करावं लागेल. आपलं काम आपलं कर करत असतानाच देवाचं नाव घेणं हे सुद्धा सहज सहज शक्य आहे. नाहीतरी कुरुक्षेत्रावर अर्जुन युद्ध करतो, युद्ध तर अर्जुनच करतो. तिथे काही प प्रत्यक्ष परमेश्वर, प्रत्यक्ष भगवंत कृष्ण युद्ध करत नाही, तो फक्त पाठीराखा आहे. आणि भक्तीचा मळा फुलवणारे varkari संप्रदायातील संत भक्तीचा मळा फुलवत असतानाच कांदा, मुळा, भाजी यांचाही मळा फुलवतात आणि चिखल माती तुडवत विठ्ठलाची गाणी सुद्धा गातात. आणि यावर वरताण म्हणजे भक्त पुंडलिक तर हातातलं काम सोडतच नाही, तो तर विठ्ठलालाच अठ्ठावीस युग विटेवर उभं राहायला, वाट बघत उभं राहायला सांगतो. म्हणजे अशी ही भक्ती असू शकते की आपल्या हातात काम करत असतानाच, आपल्या हातातलं काम करत असतानाच भक्तीसुद्धा करत करता येते. म्हणजे हातात काम आणि मुखात राम ही भक्ती आपणाला फारच सोपी आहे आणि अशी भक्ती आपणाला करणं फारसं अवघडही नाही. साध्या माणसांची ही साधी भक्ती आपण स्वीकारू. धन्यवाद.